राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. शनिवारी दुपारी दिमाखदार शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशाच्या गरजामध्ये आपला उमेदवारी अर्ज माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी दाखल केला. यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी दरम्यान फॅमिलीचा आशीर्वाद घेऊन थोरले बंधू आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह घरातील फॅमिलीचा आशीर्वाद घेऊन सिद्धेश्वर मंदिरात पोचले. सिद्धेश्वर महाराजांच्या नतमस्तक होऊन त्यांचाही आशीर्वाद घेऊन निवडणूक अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्याकडे आपला नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केला. यावेळी यड्रावकर समर्थक व शाहू विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या गर्दीने उपस्थित होते. यांच्यासह खामकर व कडबी यांचा देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
हा एकमेव विजन धरून आपण काम करतोय. सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असू देत किंवा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, किंबहुना शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मांदाई साहेब आहेत, उल्हास पाटील साहेब आहेत, भिडे साहेब आहेत, या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय, त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो. आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आलो. निकम सरकार आहेत, भोजने साहेब आहेत, सर्व मंडळी आहेत, देसाई काका आहेत, सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र, सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र आलोय. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.